पंजाबच्या अमृतसरमधील वेरका येथील एका महिलेचं सोशल मीडियावरती प्रचंड कौतुक होतंय. घरात शिरलेल्या तीन चोरांना या महिलेने मोठ्या धाडसाने रोखून धरलं आणि याच घटनेचा व्हिडिओ आता सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. चेहऱ्याला मास्क लावलेले तीन चोर जेव्हा घरात शिरतात तेव्हा घरात ही महिला आणि तिची दोन मुलं उपस्थित होती. दोन्ही मुलं लहान असल्याने महिलेलाच धाडस दाखवून चोरांना थोपवून ठेवण्याचं मोठं टास्क डोळ्यासमोर होतं. एखाद्या चित्रपटालाही लाजवेल असा हा सीन, ज्यामध्ये महिलेने धाडस दाखवून न घाबरता चोरांना थोपवून ठेवलं, हा व्हिडिओ सध्या चांगलाच चर्चेत आहे. या घटनेतील महिला आपल्या घराच्या छतावर कपडे वाळत घालत होती तेव्हा तिला तीन चोर भिंत ओलांडून घरात शिरत असल्याचं दिसतं. तीनही चोरांनी तोंडावर मास्क लावला होता. हे पाहून महिला तातडीने खालच्या मजल्यावर जाते आणि मुख्य दरवाजा बंद करते. चोर दरवाजा तोडू नयेत यासाठी ती पूर्ण ताकदीनिशी दरवाजा बंद करून ठेवते. तिचे हे प्रयत्न सीसीटीव्ही मध्ये सुद्धा कैद झाले आहेत आणि हाच व्हिडिओ आता सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. दरवाजाच्या समोर सोफा लावून ती अत्यंत चालाखीने दरवाजा घट्ट लावून ठेवते. हे प्रयत्न करत असताना महिला आपल्या मुलांनाही सतर्क करते, तसंच कुटुंबातील इतर सदस्यांना फोन करून ती या घटनेची माहिती देते. दरवाजाजवळ सोफा लावल्यामुळे चोरांना दरवाजा उघडणं कठीण होतं. बराच वेळ वाया घालवल्यानंतर शेवटी चोर नाईलाजाने तिथून काढता पाय घेतात. या घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर महिलेचं सर्वत्र कौतुक होतंय. तिच्या या धाडसाबद्दल लोक कौतुक करतायत, तसंच तिच्या चाणाक्ष बुद्धीमुळे तिने स्वतःचा आणि मुलांचा जीव वाचवल्याचं सुद्धा म्हटलं जातंय. या घटनेनंतर आता महिलेच्या कुटुंबियांनी तक्रार दाखल केली असून पोलीस सध्या या घटनेचा तपास करत आहेत.